Hello everyone, welcome to our new vlog. आणि मी आहे तुमची लाडकी सोनाली. आणि हा लुक मी क्रिएट केला होता एक दोन रील्स करण्याकरता, कारण की मराठी सॉंग्सवरती मला रील्स करायच्या होत्या. मी त्या रील्स शूट केलेल्या आहेत आणि लवकरच मी त्या अपलोड देखील करेल. त्याकरता हा मी लुक केला होता क्रिएट. कसा वाटतोय तर मला नक्की सांगा. खूप दिवसानंतर ना मी नथ घातलेली आहे. ॲक्च्युली मराठी मुलींना म्हणजे कोणत्याही मुलीला नथ छानच दिसते, पण आपण मराठी आहोत आणि आपली ही परंपरा आहे, त्याच्यामुळे ही आणखीन उठून दिसते आणि खुलून देखील दिसते. आणि नेहमी मला नथ, मी नथ घातलेली नेहमी तुम्हाला खूप आवडते, मला नथ छान दिसते असं तुमचं नेहमीच मला कॉमेंट येतात, छान छान कॉमेंट असतात नथीवरनं. त्यामुळे आज पुन्हा एकदा मी वेअर केली ही नथ आणि माझी फेवरेट नथ आहे, because ह्याच्यामध्ये खूप छान असा ना ग्रीन शेड आहे, त्यामुळे ती खूप छान दिसते. काळपट ग्रीन रंग आहे, बॉटल ग्रीन जो रंग असतो ना तो आहे. आणि खूप आवडीने मी पण घेतली होती आणि ती मला खूप छान दिसते. टिकली दिसत नसेल कदाचित, कारण की स्टोनची टिकली लावलेली, त्यामुळे टिकली दिसणार नाही आहे. पण तरी पण हा माझा लुक तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. आणि मला ना खूप छान छान अशा वेगवेगळ्या नथ घ्यायच्या होत्या, बट इथे मला अवेलेबलच नाही झाल्या. तरी पण मी पाहिल, जर मला कुठे अवेलेबल झाल्या तर मी तिथून नक्की नथ आणण्याचा प्रयत्न करेल. कारण की माझ्या अशा काही डिसेंट साड्या आहेत ज्या काटापदराच्या आहेत आणि खूप युनिक असा त्याचा कलर देखील आहे आणि खूप छान साड्या आहेत त्या. त्याच्यावरती मी असा विचार केला की कलरफुल नथ घ्यावी, ज्या कलरची साडी असेल त्या कलरची नथ घ्यावी. सो तुम्ही मला सांगा की मला ती नथ घ्यावी का मी, मला ती छान दिसेल का, मीन्स जसा कलर साडीचा आहे तसं नथ, because आता ह्या साडीमध्ये थोडासा ग्रीन शेड आहे, त्याच्यामुळे मी ग्रीन कलरची नथ वेअर केली. सो ती छान दिसते हे मला कळतं आहे, पण सो तरी तुम्ही मला माहिती आहे की तुम्ही नेहमी मला चांगलाच सांगता, नेहमी चांगलाच सल्ला देत असता, त्यामुळे तुम्हाला विचारते मी की तुम्ही मला सांगा की छान दिसेल का, तर मी तशा नथ नक्की घेऊन येईल. आणि थोडासा माझा घसा बसलेला आहे, मान्य करते, खूप दिवसापासून माझे व्लॉग्स येत नाही आहे. मी नेहमी म्हणते की मी व्लॉग्स अपलोड करेल, अपलोड करेल, बट शक्य होतच नाही आहे, कारण की खूपदा खूपदा मला गावी जावं लागतं आहे सतत सतत, आणि त्यामुळे माझं काय होतं आहे, कामामध्ये खूप अडथळे येतात, ते कंटिन्यू मी कामच करू शकत नाही. त्याच्यामुळे व्लॉग्स देखील असं होतं की एक दोन दिवस आले की पुन्हा गॅप पडतो. आणि सो काय झालं, बऱ्याचदा जाणं येणं गावी जास्त वाढलं, त्याच्यामुळे व्लॉगिंगमध्ये थोडेसे अडथळे येत होते. आणि जे काही गावी मी व्लॉग शूट करते ते मला पोस्ट करायला पॉसिबलच होत नाही, कारण की गावाला जास्त व्लॉग शूट पण होत नाही. ज्या ज्यावेळी मी जाते त्यावेळी सर्व फॅमिली मेंबर्स असतात, मग त्यामुळे त्यांना टाईम देणं फार गरजेचं पडतं. आपण इथे राहतो पुण्यामध्ये, त्यानंतर आपण जातो कधीतरी गावी, आणि गावी गेल्यानंतर ना फॅमिलीला आपण जर टाईम नाही दिला ते पण योग्य वाटत नाही, कारण की एक दोन दिवसाकरता तर जाणं होतं आमचं, त्यामुळे जास्तीत जास्त वेळ मला तिथे द्यावा लागतो. तिकडं म्हणजे बरीच अशी कामं पण असतात, त्यामुळे नाही पॉसिबल होत.
पण जितकं पॉसिबल होईल तितकं मी तुमच्यासोबत शेअर करेल असं ठरवते ठरवते, पण काही होत नाही. अशीच आहे मी. बऱ्याचदा होतं, घ्या समजून, कारण की आपण किती काही गोष्टी ठरवल्या तर त्या होत नाही त्या वेळेला आणि नंतर त्या गोष्टीचा आपल्याला पश्चाताप होतो. तसंच काहीतरी आता सध्या माझ्यासोबत देखील चाललं आहे. मी बऱ्याचदा ठरवते की व्लॉग शूट करायचेत करायचेत करायचेत, पण मला पॉसिबलच होत नाही आहे. ओके, then घ्या समजून, जितकं मला पॉसिबल होईल तितकं मी शेअर करेल. नाही पॉसिबल झालं तर तुम्ही घ्यायचं समजून, कारण की मला माहिती आहे तुम्ही माझ्यावर इतकं प्रेम करता तर तुम्ही मला समजून देखील घेता. आणि <clears throat> सध्या ना थोडासा घसा बसलेला आहे माझा, कारण की आता बऱ्याचदा मी गावी गेल्यामुळे ना पाण्यामध्ये चेंजेस झाले असेल. तसं तर मी बिसलेरीज वगैरे घेते, मिनरल वॉटरच मी यूज करते कधी पण बाहेर कुठे गेले तर. पण असं होतं ना, खाण्यापिण्यात काही बदल होतात किंवा क्लायमेट चेंजेस होतात, त्यामुळे पण असं होत असेल. पण मला असं बाहेर कुठं गेल्यानंतर ना, मी घरी आल्यानंतर ना 1-2 दिवसानंतर ना मला ह्या गोष्टी घडतात माझ्यासोबत की मला अचानक थकवा वगैरे येऊ लागतो. सो बाहेरचं वातावरण मला अजिबात कुठलं सूट होत नाही, त्यामुळे असं होतं. किती वाईट वाटतं ना. म्हणजे माझ्या बॉडीने असं ठरवलेलं आहे की मी बाहेर कुठे जाऊन एन्जॉय वगैरे काही करायचं नाही, चार भिंतीच्या आतच राहायचं बस, हेच माझ्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे. लोकं दुनियाच्या ह्या टोकावरनं त्या टोकाला जातात, एन्जॉय करून येतात, आणि माझं असं आहे की महाराष्ट्राच्या महाराष्ट्रामध्ये जरी गेले तरी मला ते सहन होत नाही. काय करायचं? काहीतरी तुम्हीच आयडिया सांगा मला की असं बऱ्याच लोकांसोबत होत असेल. असं तर नाही की मी एकटीच आहे, पण असं बऱ्याच लोकांसोबत होत असेल, बाहेर कुठं गेल्यानंतर ना थकवा वगैरे येत असेल किंवा त्रास होत असेल. असं कोणी तुमच्यामधून असेल तर मला नक्की सांगा की त्यावेळेस तुम्ही काय करता, किंबहुना मला कुठे बाहेर जायचं असेल तर त्यावेळेस मी काय करावं जेणेकरून 2-3 दिवस बाहेर राहून आल्यानंतर ना मला त्या गोष्टीचा त्रास नाही होणार. कारण की खूपदा हे तुम्ही नोटीस केलं असेल, माझ्या खूप व्लॉगमध्ये आहे की मी बाहेर कुठे गेले आणि तिथून आल्यानंतर ना मी 2-3 दिवस 4-5 दिवस आजारी पडलेली म्हणजे पडलेली, ही तर काळ्या दगडावरची रेग आहे. त्यामुळे मला हे तर माहिती आहे की मी बाहेर कुठे गेले की तिथलं क्लायमेट वगैरे मला सूट होत नाही, मला त्रास होतो प्रवासामुळे. सो मी खूप टाळते. पण आता फॅमिली इतक्या लांब राहते किंवा आपण फॅमिलीपासून इतकं लांब राहतो, त्याच्यामुळे कधीतरी फॅमिलीला आपण वेळ द्यावा असं मनापासून वाटतं. फॅमिलीतल्या लोकांनाही आपली आठवण येते, आपल्यालाही त्यांची आठवण येत असते. शेवटी किती केलं तर ते आपल्या रक्ताचं नातं आहे, आपण असंही तोडू शकत नाही. कधी ना कधी तर जाणंच आहे. आणि वेळेत गेलं तर त्यांनाही त्या गोष्टीचा आनंद होतो, कारण की कामानिमित्त आपण बाहेर राहतोय ते समजून घेत असतात. परंतु आपण प्रत्येक वेळेस गावाला जाणं टाळलं टाळलं तर त्यांनाही त्या गोष्टीचं वाईट वाटेल, त्यामुळे जावंच लागतं आणि गेल्यानंतरही अशी परिस्थिती असते. सो प्लीज मला ज्याला कोणाला असं काही अनुभव आलेला असेल त्यांनी नक्की मला उपाय सांगा की त्यांच्याकडे काय आयडिया असतील, काय उपाय असतील किंवा असं कोणाला झालेलं असेल तर नक्की मला कळवा, मी ते फॉलो करेल.
बाकी माझे सध्या तर आता काय व्लॉग येत नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला म्हणू शकत नाही की व्लॉग लाईक करा, कमेंट करा, हे करा, ते करा. फार कमी झालं आहे माझा सोशल मीडियावरचा कल, पण आता परत कंटिन्यू मी करेल, कारण की आता मी फ्री झालेली आहे, त्यामुळे आता इथून पुढे मी कंटिन्यू करेल. आणि माझ्या मोबाईलचा पण इश्यू होत होता, त्यामुळे आयफोनचं मी सोल्युशन काढलं, आयफोन घेतलेला आहे. सो आता दुसरा मोबाईल देखील माझा रिपेअर करून आलेला आहे, त्यामुळे आता पाहू की इतक्या दिवस मोबाईलमुळे मला अडचणी येत होत्या, पण आता इथून पुढे मोबाईलमुळे काही अडचणी येणार नाही ह्याची मी काळजी घेईल आणि काळजी घेऊन ह्या गोष्टी मी रेग्युलर करण्याचा प्रयत्न करेल. बाकी तुम्ही सर्वजण स्वतःची काळजी घ्या, कारण की आता ऊन प्रचंड जाणवतं आहे, त्यामुळे आता सुट्टीला बरीच लोकं इथून तिकडे तिकडून इकडे प्रवास करत आहात. तुमच्यातून कोणी गावी प्रवास करत असेल किंवा बाहेर कुठे जात असतात उन्हाळ्याच्या सुट्टीनिमित्त, तर स्वतःची काळजी घ्या, तुमच्या मुलांची म्हणजे परिवाराची काळजी घ्या, आनंदी राहा आणि खूप एन्जॉय करा. सुट्टी मस्त एन्जॉय करून सर्वजण घालवा आणि आनंदी राहा. स्वतःची काळजी घ्या. Bye, take care, love you.